शिरूर तालुक्यातील कारेगाव परिसरात सोमवार दिनांक 28 जुलै रोजी सायंकाळच्या सुमारास एका शेततळ्यात पोहण्यासाठी गेलेल्या चौघा बालकांपैकी दोघांचा दुर्दैवी मृत्यू झाला. अनमोल उर्फ बाबू प्रवीण पवार आणि कृष्णाजी उमाजी राखे अशी मयत झालेल्या बालकांची नावं असून उर्वरित दोघांवर उपचार सुरू आहेत. ही घटना सायंकाळी सुमारे 5 वाजून 45 मिनिटं वाजण्याच्या सुमारास कारेगाव हद्दीतील बाभुळसर शिवारात असलेल्या एका शेततळ्यात घडली आहे. पोहण्यासाठी गेलेल्या चौघांपैकी अनमोल आणि कृष्णा हे खोल पाण्यात गेले आणि त्यांना बाहेर काढण्यापूर्वीच ते बुडाले. तत्काळ सर्व मुलांना श्री गणेशा हॉस्पिटल शिरूर येथे दाखल करण्यात आलं. मात्र डॉक्टरांनी अनमोल आणि कृष्णा यांना मृत घोषित केलं, तर आदेश प्रवीण पवार आणि स्वराज गौतम शिरसाट या दोघांवर उपचार सुरू आहेत. ही घटना समजताच मुलाचा चुलत काका प्रदीप पवार यांनी रांजणगाव MIDC police ठाण्यात दिलेल्या फिर्यादीवरून अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली आहे.